आज बाई महिला दिन असा. तो नसता केव्हा सांगा, तो रोजच असता. तिच्याशिवाय कसलो दिवस चालू होयत काय? नाय. उठा व्हाया आणि सकाळी चुलीत रिगा व्हाया. आता थोडी गॅसवाली झाली हो, पण घरोघरी तेच परी. बाईपण ह्या बोलाक सोप्या वाटता, पण बाईपण जगणा म्हटलंय तर सोप्या, म्हटलंय तर कठीण. बाईची दुःखा ही बाईकच माहिती, ती सांगान सोपाची नाय आणि कमीय जावची नाय. घरात रुळतू वावारतू म्हणासर लग्नाचा वय होता. मगे सगळा जो आपला आपला म्हणत असतो ना, ता सोडून परक्याच्या घराक जावं लागता आणि मगे आवशीच्याच घरात परक्या चेडू होता. घोवाच्या घरात गेला काय ती तडसली म्हणटली ती या बाई परक्या घरासून इलय, म्हणजे दोनाय घराक परकी आम्हीच, म्हणजे आमचा असा घर खंयचाच नाही. आता बाई पोरा शिकलेली सवरलेली आपला घर घेतत, त्यांका मी या नावा ठेवचंय नाही. लहानपणी चलताना वायच पाऊल वाकडा पडला नाहीतर उपायटी माणूस गाणी घालून बसलंय काय आजीपासून आरड मारी, गोगो पोरा बायल माणूस मतिया, बायल माणसाच्या जातीक असला शोभना नाही. आणि यांच्या झिलान कडाशेक ढेंगा लावून बसलो ना तरी सोन्या माझो गुणाचो असा म्हणटली. वायच काम करताना चुकलंय काय म्हणा, फाल्यां घोवाच्या घरा जावन असाच करतलय, आमचा नाक कापतलय त्या घोवाच्या घराक जावन. म्हणजे ह्यांची नाका सांबाळूची जबाबदारी आमचीच चेडवांची. बरे यांच्या झिलान यांची नाका चिखलात घातली तरी बाबा माझो बरो. लगीन करून घोवाच्या घराक गेला आणि थंय वायच काय चुकला काय ह्या वाक्य असाच काय गो आवशी बापाशी तुका ह्याच शिकयला. म्हणजे रीती आणि मर्यादा सांबाळूकच आमचो जन्म झालेलो असा. जग कितक्याय सुधारला ना तरी आजय एकट्या बाईचा जगणा तितक्या सोप्या नाही असा. म्हणान तर बापाशीचा नाव सोडला का घोवाचं नाव लावचो नियमच घातलो आमका जगात. तरी आता खूप बरा म्हणा वया, पण तेव्हाच्या बायकांनी जा सोसला ना तर सांगान आमका नाही समजाचा. खूप सोसल्यानी त्यांच्यानी, मार म्हणा नको, गाळी म्हणा नको, पण साता जन्माची गाठ ती इसयतले कशी म्हणान गप गुमान सगळा सहन करी दिली ते बायका. माहेराक जावन रावाची सोयच नाही होती. याक लगीन झाला काय चेडू परक्या, भले यांच्या झिलान चार लग्न केली तरी त्यांचो झील त्यांचोच रावता. आवशी बापाशीन सांगानच ठेयलेला असा, घोवाच्या घराक लगीन करून गेलय काय तिरडे वचूनच घराबाहेर पडायचा म्हणान सोसात थंयच रवत बायल माणसा. घोवान दारू पिली दोष बाईक, पोरा वाया गेली दोष बाईक, आई कुठे काय करते. असो आपले कर्म आपणाकच भोगू होई ती. शेवटी म्हणतात ता घोवान मारला आणि पावसान झडला तर सांगतलंय कोणाक, वगी कर्माचे भोग म्हणान वगी राव व्हाया. तेव्हा बाई आता सारखे फोनही नाही होते आणि गाडी घोडे नाही होते. आता कसा आठवण इली का सोमती सुटतात आणि जातात. तेव्हा नाही होता आवशीची आठवण ये, पण करतले काय, सांगतले कोणाक. मगे तेव्हा काय करत, कुत्र्या मांजराक झाडा पेडाक आपलीशी करत, जात्यार बसान जात्या वयल्या गाण्यात आपली दुःखा मांडत. आताची पोरं ऐकान घेती नाही घेवची. सोमती गांवा वांगडा काय सातशे वांगडा काय झाला ना काय व्याजासकट परत दितली, नाही तर फेसबुकार टाकून मन तरी मोकळा करतली. आत्तासारखी मोकळी जर तेव्हा असती ना तर आम्ही सुद्धा लोणची पापड करून आठशे करोडची कंपनी घातली असती तेव्हा. तिया कितक्याय शिक, तिया कितक्याय सुधार, पण काही मर्यादा असत ना ते अजूनही बाईच्या जन्माक पाळूचेच लागतात.
बरोबर आसा तुमचा, जगाबरोबर माणसाक बदलाक व्हया, पण माणसांना खाण्यात पिण्यात कपड्यात सगळ्यात बदलली, पण बाईबद्दलचे विचार अजून माणसाचे अजिबात बदलले नाही असत, ते असत तसेच असत. कसा माणसाचा खाणा रवणा सगळा बदलता, पण त्याचे विचार बदलाक मात्र खूप वेळ लागता. माहीत असा मा, तेव्हा पण सीतेकच लागली होती अग्निपरीक्षा दिवची आणि अजून पण बाईच दिता अग्निपरीक्षा. हो, पण इतिहास असा, अग्निपरीक्षा देऊन पण त्या बाया सीतेबद्दलचा मत काय बरा नाही झाला होता माणसांचा. आमच्याकडे लोका बाईक देवी मानतात, पण देवी पुजतली आणि बाई गुरबाडतली, तेव्हा ह्यांका बाईतली देवी दिसणार नाही, असे लोक आमच्याकडचे असत. अजूनही स्वर्गतीक लोकां येयली ना की पोरीचा शिक्षण वागणूक रवली बाजूक, आधी चौकशी करतली पोरीचा खंय बाजूक लफडा नाही मा. खंयसली बाई कामाक जावंक लागली का आधी विचारतली घर कोण सांबाळतलो. कसली घोवान सोडलेली बाई स्वतःच्या पायार उभी रवली काय हे म्हणटले हेका लाजच नाही, सगळी लाज शर्मच सोडल्या. आणि बहुतेक वेळा बाईक ह्या बोलणारी बाईच असता. एक मात्र असा, ज्या घराची बाई भक्कम ता घर भक्कम, आणि जर बाई कैकई निघाली तर मात्र रामायण घडताच. घर जोडूचा तोडूचा ह्या बायल माणसारच असा. म्हणान तर म्हणतय साधो नसता बाईचो जन्म, निभावलंय तर अहिल्या कौसल्या म्हणून गुणगान करतली, आणि नाही निभावलंय तर कैकया मंत्र्याचो ठिपको कपा लागतले. कसा हा, एकदा शान मातयेत पडला का त्याका मातीची काडटाच. म्हणूनच सांगतोय बाई होणा खूप कठीण काम असा, आणि त्यापेक्षा कठीण असा बाई पण जगणा आणि बाई पण निभावणा. बायानू पोरानू, त्या मनात तुमचा आता खूप बरा असा, तुमका बाये वागाचा बोलाचा स्वातंत्र्य असा, पण जा स्वातंत्र्य मिळाला असा ना त्याचो चांगलो वापर करा, नाहीतर सोरो पिऊक, आयटम डान्स करूक, आवशी बापाशी उलटा बोलाक, प्रेमा करून पळान जावक, आयुष्याची राखरांगोळी करूक त्याचो वापर करून घेऊ नको. व्हायरल होक शॉर्टकट वापरा नको, स्वतःक साबीत करा, स्वतःच्या पायावर उभे राहा आणि संस्कार घ्या. आणि या महत्त्वाचं सांगते आवशी बहिणीनू, जशी सगळ्या घराची काळजी घेतात, घरातल्यांची काळजी घेतात ना, तशी सगळ्यात आधी स्वतःची काळजी घ्या. कारण तुम्ही जर भक्कम रावल्यात तर घर भक्कम रावताला. गोळ्या दिवस काढू नको, आपल्या आरोग्याकडे आपल्या खाण्यापिण्याकडे जरा लक्ष दिया, कारण तुम्ही जर बरे रावल्यात तरच सगळा घर बरा रावताला. आणि तुमच्याबरोबर दुसरे कोण नाचायचो नाही, तुमची काळजी दुसरे कोण घेवची नाही, आपली काळजी आपणच घेऊ होई. चला बाई जातय, माका तडे जाऊन रानूक व्हाया, हय बोलक रवले ना तर बोलतच रवतले, माझा तोंडटा एकदा सुरू झाला का थांबनात नाही. तडे रानू व्हाया. आज महिला दिन असा म्हणून आमका कोण आयता ताट करून हाडून दिवचो नाही, तर आमचा रानूनच आमका खाऊ व्हाया. चला जातय, काय सांगलंय ता पटला तर घ्याया, नाही तर सोडून दिया, वगी माझ्या नावान आरड मारू नको. चला. आणि हो, महिला असू त्याचो अभिमान थेया, तो असा कसो होयो, कारण आम्ही करतो अजून कोणाक जमाचा नाही. तुमका सगळ्यांका महिला दिनाच्या शुभेच्छा. तुमका कोणी नाही दिले तर तुम्ही आरशासमोर राहा आणि स्वतःच्या स्वतः शुभेच्छा दिया, पण दिया, कारण बाईपण जगणा आणि निभावणा कठीण असा, आणि त्या कठीण काम तुम्ही करतात ह्याच्यासाठी तुमका शुभेच्छा तर देऊकच होय ना. धन्यवाद.